नमस्कार बालमित्र हो, आज आपण महात्मा गांधीजी यांची माहिती पाहणार आहोत. महात्मा गांधीजी हे एक थोर नेते होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होते. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी होते. महात्मा गांधी एक महान स्वातंत्र्यसैनिक होते. त्यांना आपण सर्व राष्ट्रपिता या नावाने ओळखतो. तसेच महात्मा गांधी यांना बापू या नावानेही ओळखले जातात. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य भारताच्या स्वातंत्र्य चळवळीसाठी खर्च केले. सत्याग्रहाबरोबरच अहिंसेचे तत्त्वज्ञान त्यांनी संपूर्ण जगाला शिकवले. गांधीजी बालपणी शांत आणि संयमी होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण राजकोटमध्ये पूर्ण झाले. नंतर उच्च शिक्षणासाठी ते इंग्लंडला गेले. वयाच्या तेराव्या वर्षी त्यांचे कस्तुरबा यांच्याशी लग्न झाले. त्यांनी ग्रामीण विकासासाठी प्रयत्न केले. त्यांनी परदेशी मालावर बहिष्कार केला. महात्मा गांधीजी असहकार आंदोलन, दांडी यात्रा, सविनय कायदेभंग, भारत छोडो अशी अनेक आंदोलने केली. इंग्रजांना त्यांनी जेरीस आणले. गांधीजींनी सर्वांना सत्य, अहिंसा व मानवतेची शिकवण दिली. त्यांची साधी राहणी व उच्च विचारसरणी होती. त्यांनी देशवासियांना स्वदेशी वस्तू वापरण्याचा संदेश दिला. महात्मा गांधीजींना महात्मा व राष्ट्रपिता अशा पदव्या प्राप्त केल्या. दुर्दैवाने तीस जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे कार्य व विचार आजही आपणास प्रेरणा देतात. अशा या थोर नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.